हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या Vidya volgsमध्ये. तर बघा आम्ही आलेलो आहे शॉपिंगला, म्हणजे हॉस्पिटलमध्ये आलेलो. तर पोरांचा प्लॅन झाला की DMartमध्ये जायचंय. तर चला आता आम्ही आमच्या एरियातल्या DMart तुम्हाला दाखवते आणि काय काय शॉपिंग करतील बघूया. तर चला बघूया काय काय शॉपिंग होती आजच्या ब्लॉगमध्ये. <laughs> चलो चलो चलते हे. अहो गेलेत गाडी पार्किंग कराय आणि असा व्ह्यू मस्त वाटतोय. तर चला जाऊया DMart मॉलच म्हणते. हे बघा जिथं बघाल तिकडं बायका एवढी शॉपिंग करतात, एवढी शॉपिंग करतात, काय सांगायचं. पण मी नाही करत बाबा एवढी शॉपिंग. तर हे बघा इकडं माझ्या पोरींचं बघणं चालू आहे. हे बघा दोघी बहिणीचा काहीतरी प्लॅन चालू आहे पप्पांना सांगायचं म्हणून. पप्पा गेलेत गाडी पार्क करायला. आणि हा आहे आमच्या एरियातला DMart, Viman साईडचा. हे घे बाळा गॉगल. काय घ्यायचंय? शॉपिंग करायचंय. हे बघा ट्रॉली घेतली आणि झाली शॉपिंग तयार. तिला म्हटलं छोटं बास्केट घे, तर तिला ट्रॉलीच घ्यायचंय. आणि तिचे पप्पा म्हणले होते पेपर झाले की तुला DMart फिरवून येईल, पण आता काय माहिती काय घेतात. पण DMartमध्ये आलं खरं सांगा दोन तीन हजार रुपये खर्च होतोच आहे ना. नाही करणार आहे आम्हाला, उद्याच्याला गेलो तर आम्ही गावी जाणार आहे. तर चला बघूया. हे बघा शॉपिंग चालू झाली. मामा बघ ह्यात तुला येतात का टी शर्ट? त्याला काय होतंय ते बायका बनवतात. हे बघा मस्का मारून जरा गाऊन पण घ्यायचं म्हणते. कुठला? वाव
बघा,
काढा काढा हा एक
पाचशे रुपयाला आहे.
घ्या की मग, माझ्यापेक्षा भारी आहे का?
त्यातच वाईट वाटतं मला.
<laughs> हा का? हे बघा ह्याच्यामध्ये घेऊ का? मिडल क्लास म्हटलं विचार करायला लागतं आहे ना, बोलणाऱ्याला काय लागतं.
ओके, हे कपडा चांगला आहे.
नाही हो मी असले डिझाईनचे घालते का? काढा बरं एक बघूया घालून. असं पण एक कॉलर वाले तर घेऊ का हे? धरा बर. केलं तर हे बघा हो, बघा हा छान आहे मामा कलर. एकच बघा एक गाऊन घेतला, पण आहोनी नाही घेतलं मला नाही का. आता पोरींचं बाहेर जायचं काही नावच नाहीये. ए बाळा चल नको, ते नाही छान वाटत बाळा, एवढं छान नाही वाटत. चलो काय घेतो, खेळायच्या वस्तू घ्यायच्या. आ हा पंच्याण्णव आहे तुमची. घे, कुठला घेतीये? घे कुठला पण. फुटन तो, ह्योच घे बाळा, हे वाला घे, हे हा घे. चल बाळा घे, तुला काय. तर ती शानी बच्ची झाली, तिने घेतले. पण तुम्हाला भेटेल ते जुन्या व्लॉगमध्ये बघायला. तर चला, अहो इथं बनेल वगैरे घेतायत त्यांना. आता बरं कोल्ड्रिंक, उन्हाळा म्हटलं की एक घेतली माझा. एवढीच झाली आमची शॉपिंग. <laughs> तर नाही नाही म्हणत आम्ही नाही का किती फिरतोय बघा. मस्त वाटते बघा व्ह्यू. चलो
नॅचरल ज्यूस, नॅचरल ज्यूस बघा, मी जे पाहिजे मला ऑपरेशन.
तर चला, माझ्यासाठी एक साबण चेंज करून बघावं म्हणते. तर हा डव घेतला मी एक साबण. तर चला साबण घेऊन झालाय. आणि आता मला शॅम्पू घ्यायचा आहे, शॅम्पू बघा बाळ. ते वन बाय गेटचं बघ त्याच्यामध्ये आहे का.
वरती आहे.
कंडिशनर आहे बाळा ते, ते वरच पॅन्टीनच नाहीये. पॅन्टीन बंद होणार आहे काय? कंडिशनर आहे ते, कंडिशनर आहे बाळा. भेटलं बाबा एकदाच. वीस रुपये ऑफ आहेत, सतरा रुपये. नको बाळा कंडिशनर
अरे कंडिशन नाही येते, सेमच आहे.
नको, हेच राहू दे, ते आपल्याला नाही टिकणार. चला आता बस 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 बस.
कानात घालायचं.
<laughs> चलो बघा एवढी शॉपिंग झालेली आहे. आणि अगरबत्तीच घ्यायची. इकडं बाप लेकाचं चाललंय, कुठली भारी आहे कुठली नाही. आणि इकडं बघा जीव कसा ताळमूळ व्हायला चॉकलेट घ्यायला. एक घे छोटी किटकॅट, छोटी घे. आ छोटी नाहीये, मंच घे बघ.
कुठे मंचुरियन?
हा का? बघा माझा उद्याच्या गावाला जायचा प्लॅन ठरलाय. आणि बॅग बघा, म्हटलं बॅग घ्यावं तर कितीला आहे बघा. ओ my God, अठराशे पन्नास ओनली. नको बाबा, राहा इथंच, नाही पाहिजे मला, राहा इकडेच. चला रिटर्न चलते हे, चलो. हे बघा नाही म्हणता म्हणता एवढं बिल केलंय. आणि माझी पिल्ले बघा थांबले. तर नाही म्हणता म्हणता माझं बिल किती झाले बघा. <laughs> दोन बिल झाले. हे एकशे ऐंशी अठ्ठ्याण्णवचं आणि एक अठराशे, दोन हजार गेलेच बघा. म्हणून मला डीमार्टला येऊच नाही वाटत. सकाळीच राशन भरलंय.
चलो चलो चलो.
गाडी आले.
काय नाही होत.
काय ना होत असं घरी तरी गेलं.
काय काय? तर चला, एवढी शॉपिंग झालेली आहे. काय नाही करता म्हणता म्हणता. तर चलो, चलते हे घर पे. काय आता पोरांना खायचंय काय माहित. जाऊया घरी.